देवळाली मतदारसंघातील शिवसेना, भाजपा, आरपीआय महायुतीचे उमेदवार आमदार योगेश घोलप यांच्या प्रचारार्थ सौभाग्यनगर येथून रॅली काढण्यात आली. साकूरचाळ, शनी मंदिर, भैरवनाथ मंदिर, गणपती मंदिर, महालक्ष्मी मंदिर, लॅम रोड, सौभाग्यनगर आदी परिसरात रॅली फिरली. विविध मंदिरात जाऊन देवदर्शन घेऊन आरती करून आमदार घोलप नागरिकांच्या भेटीगाठी घेत होते. दुर्जनमळा, संसारी नाका, कोठारी नगर, इंद्रायणी सोसायटी, सिद्धिविनायक सोसायटी, सह्याद्री नगर, चारणवाडी, शिंगवे बहुला, गवळीवाडा, देवळाली कॅम्प शहर आदी भागातही आमदार घोलप यांनी झंझावाती प्रचार केला. यावेळी देवळाली कॅम्पमध्ये वाल्मिक जयंतीनिमित्त विविध मंडळांना भेटी देत आमदार घोलप यांनी वाल्मिकींच्या प्रतिमेचं पूजन केलं. आमदार योगेश घोलप यांच्या हस्ते देवळाली कॅम्पमध्ये दूध वाटप करण्यात आले. ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीत घोलप यांचं स्वागत करण्यात आमदार घोलप यांचं महिलांनी औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिले. आमदार घोलप यांनी मतदारांना आवाहन केले.
आणि असं म्हणणार नाही की 100% प्रत्येक भागातली कामं केली. येणाऱ्या काळात देखील सत्ता महायुतीचीच येणार आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून राहिलेली जी कामं असतील ती आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आपण सर्वांना पहिले तर मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की दिलेल्या वेळेत आपण इथे पोहोचू शकलो नाही, कारण भाग मोठा आहे. आज वाल्मिक महाराजांची जयंती देखील आहे. मी सर्व माझ्या समाज बांधवांना वाल्मिक जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. वेळ कमी राहिला आहे आणि जास्त काम आपल्याकडे पुढे आहे, त्याच्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आतापर्यंत जे आशीर्वाद दिले तेच आशीर्वाद, तीच साथ यापुढे देखील आपली माझ्या पाठीमागे राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जिजाऊ महिला मंडळाचे उपाध्यक्ष अनिता जगदीश गोडसे यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
आज आम्ही वॉर्ड क्रमांक 4च्या वतीने योगेश भाऊ घोलप यांना पाठिंबा देण्यासाठी इथे मोठ्या संख्येने जमलेलो आहोत.
तर मी सगळ्या महिलांना, आमच्या बचत गटातील महिलांना, इथल्या महिला मंडळांना आवाहन करते का त्यांनी योगेश भाऊंना महायुतीचे उमेदवार म्हणून तसेच त्यांच्या धनुष्यबाणाला मोठ्या मतांनी निवडून द्यावे ही.
भाजपाचे नगरसेवक सचिन ठाकरे व आरपीआयचे RD Jadhav यांनी आमदार घोलप हमखास विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
तुमची आणि माझी जबाबदारी आहे, प्रत्येकाची जबाबदारी आहे का घराघरापर्यंत हे आपले विचार, आपल्या पक्षांचे नेत्यांचे विचार, आपल्या उमेदवाराचं काम, महाराष्ट्र सरकारचं काम, केंद्र शासनाचं काम हे जनतेपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि लोकांच्या मनामधलं कॅम्प कायम नानांच्या पाठीशी राहिलेला आहे, युतीच्या पाठीशी राहिलेला आहे. याही वेळेस मतपेटीच्या द्वारे आपल्याला दिसून येईल तर मोठ्या मताधिक्य आपल्याला देवळाली कॅम्पमधून मिळेल.
आमच्याशी आठवले साहेबांनी काही गुज गोष्टी केल्या, काही खान गोष्टी सांगितल्या आणि म्हणून आमचा प्रत्येक भीम सैनिक हा शिवसैनिकाबरोबर, भाजपच्या कार्यकर्त्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करत आहे. फक्त एक खंत बापू की आम्ही याच्या आधी तुम्हाला जास्तीत जास्त लीड देत आलेलो आहे, आताही त्यापेक्षा जास्त लीड देण्याचा परिश्रम आम्ही सर्व घेणार आहोत.
तुमचा हा विजय 100% निश्चित आहे. आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आम्ही जरी तुमच्या विरोधात उभा राहिलो असतो तर आता आपण सगळं एकत्र काम करतोय. तुम्ही 100% विजय व्हा, आमची शुभेच्छा आहे तुम्हाला. आणि आपण सर्वजण कार्यकर्त्यांनी अतिशय 7, 8, 10 दिवस राहिले, नुसती एकत्र राहून नाही, जोमाने काम करा आणि बापूला जास्तीत जास्त मतांनी निवडून असं.
मागच्या वेळेस बापूला जेवढे मतदान होते यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त मतदान बापूला देऊ आणि निवडून आणू, ही खात्री तर बापू मी तुम्हाला आज देवळालीकरांच्या वतीने इकडे देते.
रॅलीत शिवसेना जिल्हा प्रमुख विजय करंजकर, भगवान कटारिया, नगरसेवक केशव पोरजे, भाजपाचे सचिन ठाकरे, बाबुराव मोचाड, बाबा सदाफुले, प्रीतम आढाव, कामगार नेते जगदीश गोडसे, तानाजी करंजकर, प्रकाश घुगे, युवराज गोडसे, हनुमंत देवकर, सुभाष बोराडे, RD Jadhav, नगरसेविका आशा गोडसे, तनुजा भोईर, पंचायत समिती सदस्य डॉक्टर मंगेश सोनवणे, शिवा ताकाटे, प्रमोद मोजाड, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.